तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचे गावोगावी उत्स्फूर्त स्वागत होत आहे. महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित गाव बैठकांना मिळणारा प्रतिसाद प्रस्थापितांच्या उरात धडका भरवणारा आहे. सोमवारी संजोग वाघेरे पाटील यांनी पनवेल तालुक्यातील विविध गावांना भेट दिली. त्यांच्या समवेत महाविकास आघाडीतील मित्रपक्षांचे मान्यवर नेते उपस्थित होते.
पासून आपण सक्रिय आहात आणि पूर्वीपासूनच शिवसेना म्हणजे धनुष्यबाण अशा प्रकारचं समीकरण राहिलेलं आहे आणि आज मिंधे गटानं ही तुमची निशाणी पळवून नेलेली आहे. त्यामुळे आज संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार करत असताना मशाल घरोघरी पोहोचवणं तुम्हाला आव्हानपूर्वक वाटतंय का?
नाही, कारण निशाणी जरी पोच चोरली आमची असली तरी आमची मातोश्री आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना त्यांना चोरता आलं नाही, हे संपूर्ण महाराष्ट्र बघतो. शेतकरी कामगार पक्ष आमच्या बरोबर आहे. त्यांची निशाणी कधी खटारा कधी झाड होतं, कधीही लोक ज्या वेळेला या मैदानात उभा राहतो त्या वेळेला हत्यार कुठला हातात घ्यावं हे आज आमच्या उद्धव साहेबांनी, संजय राऊत साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलेलं आहे आणि त्याचा मी नावही घेत नाही. होते आमची निशाणी, मान्य शिवपंथी चोरली, प्रयोग केला त्यांनी, पण या निवडणूक मध्ये ही मशाल त्यांना जाळल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी सांगतो. आज महाविकास आघाडी आम्ही महाराष्ट्रात झाल्यापासून पनवेल उरणची महाविकास आघाडी आहे, आपल्याला कल्पना आहे. मी महाविकास आघाडीचा अध्यक्ष आहे. सर्व आघाडींना आज पाच वर्षे एकत्र ठेवल्या, जेवढ्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये पनवेल आणि उरणमध्ये महाविकास आघाडीने विजय मिळवलेला आहे आणि हा पण विजय आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोल. वाघेरे साहेब, काय सांगाल, आज मावळ लोकसभा मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाचा समजल्या जाणाऱ्या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आहात आणि महाविकास आघाडीची ताकद ज्या ग्रामीण विभागामध्ये आहे तिथल्या गाव बैठकांमध्ये आज आपण आलेला आहात. काल गाव बैठका सुरू झालेल्या आहेत, प्रतिसाद कसा मिळतोय, काय सांगाल, काय प्रतिक्रिया द्याल?
याच्यामध्ये जर बघितलं तर गाव बैठकाच्या दौऱ्यामध्ये मी आज सामील झालेलो आहे. सकाळपासून गाव भेटीचा दौरा सुरू आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि प्रत्येक पक्षाचे, मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, शेकाप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि आर पी I असेल, आम आदमी पार्टी असेल आणि वेगवेगळ्या ज्या आमच्याबरोबर आहेत या पक्षामध्ये, महाविकास आघाडीमध्ये, त्या सर्व पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यामध्ये सामील होतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्साहानं स्वागत करतात. आणि जी चीड आहे मनामध्ये लोकांच्या की बाबा हे गेल्या अनेक वर्षापासून या भागाचा जो विकास व्हायला पाहिजे होता किंवा या भागाचे जे प्रश्न सुटले पाहिजे होते, न्यायनासारखा प्रकल्प असेल किंवा कॉलेजसारखा रस रस्त्याचा प्रकल्प असेल, या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये जी चीड आहे आणि ही चीड बाहेर येण्याचं काम या ठिकाणी होते. आणि सर्व ग्रामस्थांना असं वाटतं की बाबा हा प्रकल्प या ठिकाणी होऊ नये, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये चर्चा होते. आणि या महानगरपालिकेत जी काही नवीन गावं गेलेली आहेत की जी काही सिडको असेल किंवा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी महानगरपालिकेत गेलेल्या आहेत, तर ह्यांचा टॅक्सचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न घेऊन लोक माझ्यासमोर येतात आणि त्यावरती आम्ही चर्चा सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेते मंडळी करतात आणि ते प्रश्न मार्गी लावण्याच्यासाठी आम्ही इथून पुढच्या काळामध्ये निश्चित प्रयत्न करतो.
संजोगजी, आपण मावळ लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आल्यानंतर कुठल्या कामांना प्राधान्य द्याल?
याच्यामध्ये प्रामुख्यानं जर तुम्ही बघितला तर नैनासारखा जो प्रकल्प आहे किंवा कॉडेजरी सारखा जो रस्त्याचा प्रश्न आहे आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये आलेली जी काही सिडको असेल, गाव असेल, तर ह्याच्यातला जो टॅक्सचा प्रश्न असेल, हे प्रश्न आणि प्रामुख्यानं या तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये जे काही गावं आहेत किंवा जे काही वेगवेगळे या ठिकाणी गडकिल्ले आहेत, लेणे आहेत, ह्याचं संवर्धन करून या भागामध्ये जास्तीत जास्त पर्यटक कसा येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो.
Vaartankan bureau report, Panvel.